भैरी चंडिका प्रसन्न शिरवली ग्रामस्थांना आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी, जी जोडी बावीस सेकंद आणि दहा पॉइंट मध्ये पळाली ती जोडी आहे जय हनुमान प्रसन्न कापरेकरांचा शंभू आणि शंकर पाचव्या नंबरचे मानकरी. या मैदानावरचा चौथा क्रमांक एकवीस सेकंद अडसष्ट पॉइंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न सोनू चव्हाण रामपूरकरांचा सागर आणि छब्या. डावीकडे पळाला होता समीर शेठ तावडेंचा सागर आणि उजवीकडे पळाला होता सवाडेकर मास्तरांचा छब्या. जोडी चौथ्या क्रमांकाची मानकरी. त्यानंतर या मैदानावरचा तिसरा क्रमांक एकवीस सेकंद वीस पॉइंट मध्ये पळालेली जोडी अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा सर्जा आणि राजा तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा दुसरा क्रमांक वीस सेकंद आणि चोवीस पॉइंट मध्ये पळालेली जोडी प्रेम पवार बुरमाडकरांचा हिराणी बावरा दुसऱ्या नंबरचे मानकरी. आणि भैरी चंडिका प्रसन्न शिरवली ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटातला एक नंबरचा मानकरी ठरतोय. वीस सेकंद आणि झिरो पाच पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वर्गीय आनंद शेठ जाधव रावळगावकरांचा टार्झन आणि राणा प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकाचं मालकाचं अभिनंदन.